आता इथं पीठ मळून झालेलं आहे, मीठ घातलं, मिरची घातली आणि मी हाताला प्लास्टिकची पिशवी बांधून पीठ मळलेलं आहे, कारण की मी सोड की. आता सगळे पापड करून झाले आणि अभिनव दमल्या बघा किती, तिला भुका लागल्या पापड करून करून <laughs> जेवायला बसले. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे शनिवार आणि आज माझं सगळं काम झालेलं आहे, सकाळचं जेवण पण फक्त राहिलेलं आहे, स्वयंपाक झालेला आहे, कपडे धुवून झालेत आणि आज सुट्टी आहे बँकेला, तर काम काढले.
झालं हे झालं.
आज साबुदाण्याचे पापड करायचेत मला आणि इथं मी सगळी तयारी करून ठेवलेली आहे.
आता मी सगळं हे- हे मिरच्याचे पाल काढून ठेवले.
अभिनयाला मिरच्याची देठं काढायला सांगितलेली मी, तिनं काढले, परत इथं बटाटे उकडून ठेवले, हां डेटाला न धो.
हात धुवायला जाते.
आणि या पातेल्यामध्ये शाबू भिजत घातला होता रात्री. तर आज मी तुम्हाला साबुदाण्याच्या पापडची पूर्ण रेसिपी सांगणार आहे व्हिडिओमध्ये या, तर सगळ्यांनी व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल.
डेटॉल.
देते थांब. तर आता सगळ्यात पहिलं आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, हा साबुदाणा जो आहे ना तो मिक्सरमधून बारीक करून घ्यायचा आहे. साबुदाणा भिजलेला साबुदाणा आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे मिक्सरमध्ये. आता मी साबुदाणा मिक्सरमध्ये टाकायला लागले मिक्सरच्या भांड्यात आणि इकडे ह्या दोघांचे लागलेत भांडणं. गोलूचं तर काय कळतच नाही मला, कायम मधी मधी चल चल खाली <laughs> पोळल ते, बटाटा गरम आहे, बाजूला हो. तर आता एवढा साबण मिक्सरमध्ये पहिला बारीक करून घेऊया.
हस आई, आई हस.
तर शाबू बघा असा बारीक करून घेतलाय मी, दिसतोय का शाबू?
दिसतं.
बंद कर. आता शाबू तर सगळा बारीक झालेला आहे आणि बघा हा शाबू चिकट आहे तो आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे सगळा, जेणेकरून बटाटा आणि शाबू मिक्स होईल व्यवस्थित. तर आता मी काय करणार आहे, हा जो बटाटा आहे ना याच्या साली काढून खिसून घेणार आहे ह्याच्यामध्ये.
मी शाबू झालं शाबू.
तर हा उकडून घेतलेला बटाटा आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता ह्याच्या आपण साली काढून हा खिसून घेऊया आणि नंतर मग प्रोसेस आहे, ह्या मिरच्या आहेत त्या मिक्सरमध्ये बारीक काढून ह्यात मिक्स करायचं आणि मीठ टाकायचं आणि मळून घ्यायचं.
मी बनवलं.
तर मी साबुदाणा पापड करायला तर लागले, पण तुम्हाला प्रमाण सांगितलंच नाही. मी प्रमाण घेतलेलं आहे एक किलो बटाट्यांना हे एक किलो बटाटे घेतलेत आणि पाव किलो शाबू घेतलेला आहे. तर कसं करायचं, शाबू रात्री भिजत घालायचा. जर तुम्ही सकाळी भातवड्या करणार असला, पापड करणार असला तर शाबू रात्री भिजत घालायचा आणि दुपारी करणार असला तर सकाळी भिजत तरी पण चालतोय. फक्त सकाळी घालताना भिजत गरम पाणी करून घालायचं, म्हणजे चांगला शाबू भिजतोय. तर एक किलो बटाटी आणली होती काल मी आणि एक किलो बटाट्याला पाव किलो शाबू बरोबर होते, कमी जास्त काय करायचं नाही. नाहीतर मग जरा जर कमी जास्त झालं तरी पापड चिरणार, चांगले होणार नाहीत, लाल पडणार असं होते. तर ह्या पद्धतीनंच पापड तुम्ही करा. आणि आता मी बटाटे साल काढून खिसून त्यात एकत्र पीठ मळते आणि मग तुम्हाला दाखवते. आता इथं पीठ मळून झालेलं आहे. मीठ घातलं, मिरची घातली आणि मी हाताला प्लास्टिकची पिशवी बांधून पीठ मळलेलं आहे, कारण की मिरची तिखट आहे भरपूर आणि हात परत भरभरण्याची शक्यता असते, त्यामुळं मी हाताला प्लास्टिकचा कागद बांधूनच पीठ मळलेलं आहे. तर आता हा हे लगेच मी पापड करायला घेणार आहे, कारण का माहिती आहे का, तर मी शाबू आधीच भिजवून घेतलेला आहे, त्यामुळं तो शाबू भिजवायची काय अजून गरज नाही आणि पीठ मुरत ठेवायची पण काय गरज नाही, लगेच केलं तरी चालते. जर तुम्ही शाबू भाजून मिक्सरला बारीक जर केला, त्याचं पीठ करून जर तुम्ही करत असला पापड, तर पीठ मळल्यानंतर दोन तीन तास तरी ती भिजवायला लागणार आहे, त्याशिवाय पापड चांगले होणार नाहीत. आता आपण शाबू भिजवून घेतलाय त्यामुळे लगेच केलं तर काय हरकत नाही. तर आता आपण पापड करायला घेऊया लगेच. तर आम्ही आता पापड करायची तयारी केली आहे. कागद बघा, माझ्याकडे एवढाच कागद आहे. आता एवढ्या कागदावरच पापड सगळे बसवायचे. जर एक्स्ट्रा लागलं तर मग दुसरं काय तर घ्यायचं, पिशवी आहे त्या फाडायच्या. आणि पीठ आणलेलं आहे इथं काय
असं करायला.
अभिज्ञा करणार आहे पापड आज. तू पण करणार आहे?
हा.
बर. आता पापड करायला लागलोय. पापड पण पातळ एकसारखे येते. अभिज्ञा पण भारी करायला लागले पापड. लहान मुलं सुद्धा करू शकतील असे पापड. थांब पकड तिथं जरा तेल लावूया. एवढा चमचा घेतला तरी.
ठीक आहे, हाताला येत येईल.
थांब जरा.
एवढं पातळ केलं की तिला सुद्धा व्हायला लागलं ते पापड.
बापाला काम लावते. हा?
तर आता आम्ही पापड करायला थांबलोय. पीठ बघा पाटीत तसंच ठेवलंय. आणि काय झालं माहिती आहे का, कागद कमी पडायला लागलाय आम्हाला.
कारण की हा
तो कागद आणायला गेले दुकानात विकायला आता. तर
चालत गेले ते लय उशीर होतोय.
तर कागद
गाडीवर गे गाडीवर जात किती अं, लवकर आलं असतं.
आणि हात बघा माझा कसा झालाय चिकट.
हा, हा.
आता कधी येते काय माहिती. गाडीवर जायचं तर चालत गेले ते कागद आणायला, तर चालत जाऊन कधी यायचं.
होय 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 होय.
तो पण माझा हात वाळायचा, कडक ऊन पडले बाहेर. आणि मला माहित होतं कागदावर पुरणार नाही, पण असं वाटलं पण होतं की पुरतील पापड, पण जरा लांब लांब घालायला लागतंय ना, तरी पण जवळजवळच टाकलेत पापड. आता मी पापड उचलून ते पाठीमागं नेलेत वाळत घालाय उन्हात. तर तिथं ऊन येते थोडा वेळ, तर तिथं वाळवणार आणि नंतर पुढं आणून ठेवणार आहे. तर आता राहिलेले पापड कागद आणल्यावर करायचे. आता सगळे पापड करून झाले आणि अभिनव दमल्या बघा किती, तिला भुका लागल्या पापड करून करून <laughs> जेवायला बसले. तर तेवढे पापड आहेत आणि पाठीमागे थोडे वाळत घातलेत पापड.
पिचकारी बघा पिचकारी.
हम्म
थांबा खोलते. ये इकडे. ये इकडे.
गोल्या गोल्याचा आनंदच मावा ना की गगनात.
तुला नाही माहित. वाव. मला ही पिंक पाहिजे. अंडा अंडा बघ अंडा. मला ही पाहिजे, मला ही पाहिजे.
ए तुला पिंकवाली पाहिजे होती ना अभिज्ञा?
नाही नाही.
तू कायच म्हणली होती?
आता काय करणार आता काय?
आम्ही आता पापड सगळे बाहेर आणून वाळत घातलेत आणि ऊन गेलेलं आहे, पण उन्हाची धग जी आहे ती धग आहे, त्यामुळं पापड वाळतेत. तर आता यांचं पलटी करून टाकायचं काम चाललेलं आहे इथं. आणि पापड बघा एकदम असे भारी झालेत. तर आता पापड आज करून झालेत, पण तुम्हाला पापड तळल्यावर कसे होते ते बघायला पुढच्या व्हिडिओ बघायला लागेल, कारण की आता पापड आज तर वाळणार आहेत लगेच आणि तळाय पण येणार नाही, तळलं तर ते लाल उठणार. त्यामुळं आता उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवेन तळून पापड. तर आजचा व्हिडिओ इथे संपतोय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्कीच करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण देखील करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.